भगवान शिवा माता पार्वतीला म्हणतात, या चालू क्षणाला ही कथा ऐकल्याने कितीही भयंकर गरिबी आणि संकटांचा नाश होतो आणि कितीही मोठी प्रबळ इच्छा पूर्ण होण्याचा अनुभव येतो आणि जेही कथा दुर्लक्ष करतात ते मरेपर्यंत पस्तावत राहतात. ही कथा शांतपणे श्रवण केल्याने ज्यांनी तुझ्यासोबत वाईट केले, ज्यांनी तुझी लायकी काढून अपमान करून तुला त्रास दिला, त्यांनाही देव चांगलाच धडा शिकवेल, हाच देवाचा तुला शब्द आहे. ही कथा ऐकल्याने कितीही मोठे दोष, रोग, शत्रू, आजार, पनवती, साडेसाती, कर्ज वाऱ्यासारखे पळून जातात आणि वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते. ज्यांनी आत्तापर्यंत तुझ्या डोळ्यात अश्रू आणले, वारंवार तुला त्रास दिला, तुझ्यासोबत खोटेपणा केला, आता त्यांनाही त्यांच्या कर्माचे फळ मिळणार आहे आणि तुझ्या नशिबाचे फासे भगवंत स्वतः बदलणार आहे. या कथेत इतकी शक्ती आहे की मरेपर्यंत तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर संकट येणार नाही. पण तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकल्यानेच या कथेचे खरे फळ मिळेल आणि भगवंताचे संरक्षण कवच तुमच्या भोवती निर्माण होईल. पण भक्तांनो, या कथेत रमून जाण्यापूर्वी परमेश्वरी कृपा प्राप्त करण्यासाठी प्रेमाने आजची चमत्कारी कथा लाईक करून कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने टाईप करा, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, राधे राधे. तुमचे हे जप तुमच्यावर मरेपर्यंत संकट येऊ देणार नाहीत. तसेच आजची ही पवित्र कथा तुम्ही पाच भक्तांना शेअर करा, कारण भक्ती वाटल्याने भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आपण जे मागू ते देतात. चला तर मग या चमत्कारी कथेला सुरुवात करूया.